आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या यशवंत व्यायामशाळेजवळ रिक्षात बसलेल्या महिलेचा रिक्षा चालकाने अश्लील कृत्य करत विनयभंग केला. ही घटना 22 जून रोजी घडली. सदर याबाबत सरकारवाडा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल होती. याबाबतचा तपास नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पोलीस अंमलदारांनी सुरू केला असता पोलीस अंमलदार पोलीस हवालदार विशाल काठे, मुख्तार शेख यांना गुप्त माहिती मिळाली की विनयभंग करणारा भारतनगर नाशिक परिसरात आहे. तात्काळ वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली 24 जून रोजी भारतनगर दर्गाजवळ नाशिक येथे सापळा रचत नसीर खालील शेख वय 25 यास शिताफीने ताब्यात घेत चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पुढील कारवाई कामे सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार विशाल काठे, प्रवीण वाघमारे, प्रशांत मडकर, प्रदीप मसदे, संदीप भांड, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, रमेश कोळी, धनंजय शिंदे, मुख्तार शेख, अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, गोरक्ष साबळे यांनी केली. AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.